बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या बैठकीत पोलीस आयुक्तांनी घालून दिलेले नियम पाळून जयंती साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सुहास सावंत यांच्या अध्यक्षतेखाली नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मध्यवर्ती महामंडळाचे विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी मध्यवर्ती महामंडळातील विश्वस्तांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करणाऱ्या प्रत्येक मंडळानं 5 गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करून विद्यार्थी घडवावेत, म्हणजे खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होईल. तसंच पोलीस प्रशासनानं दिलेल्या नियमानुसार जयंती उत्सव साजरी करावी असं आवाहन केलं.
आपल्या जयंती दरम्यान एवढंच सगळ्या मंडळाला सांगतो की आपण कुठल्याही केसेस न करता पोलिसांनी जेव्हा कायदेशीर जे CP साहेबांनी आपल्याला मंडळा किंवा आपल्या डॉल्बी जे ठरवलेलं आहे किती लावायचं, बेस किती लावायचे आणि डिजिटल बद्दल जे आपल्याला परवानगीशिवाय किंवा जे कमी प्रमाणात आपल्या जास्तीत जास्त शहराचं पण विद्रुपीकरण होऊ नये त्या पद्धतीने जे सांगितले त्या सूचना आपण सगळ्या मंडळांनी मान्य कराव्या. व आपला 13 तारखेला संध्याकाळी आपल्या जयंतीची सुरुवात होईल बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 12 वाजल्यापासून व 21 तारखेला आपण मिरवणुकीची आपल्या भव्य मिरवणुकीची सांगता करावी असं सगळ्यांना जाहीर करतो. सर्व मंडळाला विनंती करतो की कुठल्याही केसेस किंवा आपल्या विद्यार्थी आपल्या घराघरात प्रत्येकाच्या विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यावर केसेस न होता आपले कार्यक्रम विविध पद्धतीनं साजरे करावे. आणि प्रत्येक मंडळाला अजून एक विनंती करतो की आपण आपल्या गल्लीबोळातले जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणासाठी प्रत्येक मंडळाने शिक्षणासाठी प्रत्येक आपल्या आपल्या एरियातील एक 5-5 विद्यार्थी पण आपण घडवू शकलो तर आपण खरं बाबासाहेबांची जयंती साजरी केली असं म्हणावं लागेल. एवढं बोलतो व थांबतो. जय भीम, जय भारत.
मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं ठरलेला सप्ताह 13 एप्रिल रोजी रात्री 12 नंतर अर्थात 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेची स्थापना करून 21 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रबोधनात्मक देखाव्यांच्या माध्यमातून मिरवणूक निघून जयंती उत्सवाची सांगता होईल असं जाहीर केलं. याप्रसंगी विश्वस्त आनंद चंदनशिवे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
ज्या पद्धतीनं एक पोलीस अधिकाऱ्याने आपल्याला या ठिकाणी विनंती केलेली त्याच विनंतीचा मान ठेवून आपण पोलीस अधिकाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना, पोलीस दलांना या ठिकाणी सहकार्य करून जयंती उत्सवामध्ये जो आनंदाचा उत्सव आहे तो आनंद कसा दुगुणित झाला पाहिजे हा दृष्टिकोन या ठिकाणी ठेवून सर्वांनी आपल्या आंबेडकर जयंती या ठिकाणी आंबेडकर जयंतीचा जो भव्य मोठ्या प्रमाणामध्ये जो मिरवणूक निघते त्यामध्ये 10 ते 12 लाख लोक सोलापूर शहराच्या रस्त्यावर सर्व जाती धर्माची लोक उतरतात. त्या लोकांनी या सगळ्या मिरवणुकीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा आनंद घेतला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवूनच या ठिकाणी मध्यवर्ती या ठिकाणी काम करणार आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं होतं. एक ते दोन वेळा या ठिकाणी चर्चा झालेली आहे. कायद्याचं कुठलंही उल्लंघन आमच्याकडनं होणार नाही, कायद्याचं पालन करू आम्ही आणि पोलीस खात्याला आणि या सोलापूर शहरामधल्या सर्व जाती धर्माला आणि पत्रकार बंधूंना सुद्धा विश्वासात घेऊन या ठिकाणी एक व्यवस्थित आदर्श अशा पद्धतीची आंबेडकर जयंती सोलापूर शहरामध्ये घडवण्याचा प्रयत्न या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.
या बैठकीत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घालून दिलेल्या नियमांचं पालन करून शांततेत आणि कायदा सुव्यवस्था राखून जयंती साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. या प्रसंगी सचिव केरू जाधव, पप्पू गायकवाड, रॉकी बंगाळे, अजित बनसोडे, किसन कांबळे, पंकज ढसाळ, उपाध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे, रविकांत कोळेकर, विश्वस्त अशोक भालेराव, सिद्धेश्वर पांडगळे, M K Kshirsagar, Shantikumar Nagtilak, R K Kamble, Baba Babre, Gautam Kharat, Gautam Chandanshive, Ashutosh Natkar, Vishnu Pandgale, Avinash Bhadkumbe, Amol Godse, PR Bansode, Vikrant Dupargude, Sagar Ubale, Vinod Waghmare, Lakhan Bhandare, Dinesh Bansode, Nagnath Gaikwad, advocate Vishal Maske, Ashwin Sonawane, Dhammapal Maindargikar, Sarvagod, Mahesh Dolare, Mahesh Kumar Maske, Ayyaj Dina, Balaji Karamkar, Satish Bansode, Aniket Belati, Abhijit Talathi, Ambadas Kenure, Om Pathrut, Kisan Kamble, Baban Shinde, Bapu Jadhav, Ajay Gaikwad, Yashwant Phadtare, Rasul Pathan, Aditya Chandanshive यांची मंचावर उपस्थिती होती. दरम्यान धम्मपाल मैंदर्गीकर, अमोल गोडसे, मँडी थोरात, अमोल बनसोडे, महेश डोलारे, अक्षय गायकवाड, सागर उबाळे, अश्विन सोनवणे, भैया कांबळे हे अध्यक्षपदासाठी इच्छुक होते, परंतु बहुमतानं उत्सव अध्यक्ष म्हणून सागर उबाळे यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी भैया कांबळे आणि स्वप्नील धम्मकोश, सचिवपदी रवी मॅत्रोलू, खजिनदारपदी उमर शेख, कार्याध्यक्षपदी अय्याज दिना यांची निवड करण्यात आली. या बैठकीला विविध सामाजिक मंडळांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते.